भारतामध्ये बंदी असलेल्या विदेशी सिगरेट विक्रेत्यावर स्थानिक गुन्हे शाखेचा छापा, आरोपीकडून पाच लाख तीन हजार रुपये किमतीची विदेशी सिगारेट जप्त. राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. नमूद आदेशान्वये पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस तुषार धाकराव व पोलीस अंमलदार संदीप पवार, गणेश धोत्रे, शाहिद शेख, संतोष खैरे, शिवाजी ढाकणे, प्रशांत राठोड अशांचं पथक तयार करून कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. अकरा मार्च रोजी पथक अहिल्यानगर शहरामध्ये अवैध धंद्याची माहिती घेत असताना पथकास बातमीदारामार्फत माहिती मिळाली की नरेश जयपाल दास कटारिया, राहणार अहिल्यानगर, हा त्याच्या राधास्वामी स्टोअर्स, कापड बाजार, अहिल्यानगर या दुकानामध्ये भारतामध्ये प्रतिबंधित केलेले विदेशी सिगरेट बंदी असताना विक्री करत आहे. पथकाने मिळालेल्या माहितीवरून पंचांसमक्ष राधास्वामी स्टोअर्स बाजारा कापड बाजार अहिल्यानगर येथे दुकानामध्ये जाऊन तेथे असलेल्या इसमास पोलीस पथक व पंचांची ओळख सांगून त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव नरेश जयपालदास कटारिया, वयवर्षे बेचाळीस, राहणार मिस्किननगर, तारकपूर, अहिल्यानगर असे सांगितल्याचे असे असल्याचे सांगितले. पंचांसमक्ष राधास्वामी स्टोअर्सची झडती घेतली असता दुकानामध्ये भारत सरकारने प्रतिबंधित केलेले विदेशी बनावटीचे सिगरेट, त्यात एक लाख साठ हजार रुपये किमती, त्यात E S S E light कंपनीचे ऐंशी विदेशी सिगरेट बॉक्स दोन लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये किमती, त्यात E double S E special gold कंपनीचे एकशे चोवीस विदेशी सिगरेट बॉक्स वीस हजार रुपये किंमत, त्यात E S S E change pop कंपनीचे दहा सिगरेट बॉक्स व पंच्याहत्तर हजार रुपये किंमत, त्यात पंचवीस विदेशी सिगरेट बॉक्स असा एकूण पाच लाख तीन हजार रुपये किमतीचे विदेशी सिगरेट असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या नरेश जयपालदास कटारिया, वयवर्षे बेचाळीस, हा भारत सरकारने प्रतिबंधित केलेल्या विदेशी सिगरेट वितरण व व्यापाराकरिता बेकायदेशीरपणे कब्जात बाळगून विक्री करण्याच्या उद्देशाने बाळगताना मिळून आल्याने त्याच्या विरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एक्केचाळीस सिगरेट आणि इतर तंबाखू उत्पादने अधिनियम दोन हजार तीनचे कलम सात एक सात तीन वीस दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, प्रशांत खैरे, अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, अमोल भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर उपविभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, अहिल्यानगर.